काय बाबा ते कुठं झालं ते
सावकाश सावकाश. सांगली फाट्याला रात्रीचे अकरा वाजून थर्सडे पंचवीस तारीख आहे आज, जुलै पंचवीस, आणि ही पूर परिस्थिती आहे बघा. म्हणजे अजूनही हायवे चालू आहे. सध्या ही परिस्थिती आहे. इथं वर हायवे आहे ऑलरेडी, त्या काही गाड्या जाते त्या बघा. आणि इथंपर्यंत पाणी आलेलं आहे. हे मंगल कार्यालय आहे, इथं मटेरियल शिफ्टिंगचं काम चालू आहे. संध्याकाळचं अकरा वाजली ती रोड चालू आहे, N H four highway H अठ्ठेचाळीस. त्यामुळे चुकीची माहिती न घेता लवकरात लवकर रोड ब्लॉकेज होण्याची शक्यता आहे, कारण की आता सध्या तरी नाही, पण त्याच्या आत जे आसपास असतील त्यांनी लवकरात लवकर रोड क्रॉस करावा. इथंपर्यंत पाणी आलंय बघा. सांगली फाट्याचं सगळं लोकेशन आहे. हे माणसाने सगळं शिफ्टिंग वगैरे केलेलं आहे. सगळ्यांनी सतर्क राहिलेलं कधीही चांगलं. जीवितहानी होण्यापेक्षा कसं आहे, सगळ्याच गोष्टी परत मिळतील, पण एकदा जीव गेला की परत मिळत नाही आणि रिस्क घेणं चुकीचंच आहे. हे पूर्ण पाण्यानं भरलेलं आहे आणि हायवे चालू आहे आतापर्यंत तरी. अजून एक पाच चार पाच तास तर काय, पाच सहा तास म्हणला तर चालेल. उद्या सकाळपर्यंतची काय गॅरंटी सांगू शकत नाही, पण सध्या तरी पाणी इथंपर्यंत आहे. अहो ज्याच्यावर परिस्थिती आलेली असते त्याला माहीत असतं या.
तुला मारला नाही आलं तरी
हे पंचगंगा नदीची पातळी आता इथं कसं आहे, तावडे हॉटेलच आहे, अंदाज लागतोय बरोबर. इकडं पाणी दिसत असेलच, इथं पार्किंगला पाणी आलं असेल बघा. अजून तर इथं पाणी आलेलं नाही, म्हणजे आहे ते रिलॅक्स आहे, काय प्रॉब्लेम नाही.
या या घरापर्यंत आलंय.
कुठं आलंय?
ए, या घर, हे घर लागले.
हा घरापर्यंत आलंय ना. हे सगळं रात्रीचा शूट आहे.
पाणी म्हणजे गाड्या काढायला.
ऑफिस जरा पाणी मारायचं.
पोलीस फक्त आहे ते का बघा. हो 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 हो.
त्याला उठून येऊ का?
अरे बापरे,
रिकामी केलं तर
पाणी आलंय बघा इथं.
आहे ना? हो का, इथंपर्यंत पाणी आलं.
बरोबर चारशे
इथून किती राहतंय आता तावडे हॉटेल?
चारशे मीटर.
चारशे तर कुठलं?
चारशे पण नाही, शंभर दीडशे दोनशे मीटर आहे.
अं, रियाज भाई जरा मोबाईल द्यावा तुमचा. एकंदरीत हॉटेलांचं वगैरे सगळं शिफ्टिंग चालू आहे आणि सगळ्यांनीच काळजी घ्या. पुन्हा एकदा बघा घड्याळ दाखवतो. थर्सडे पंचवीस जुलै अकरा एकोणतीस, साडे अकरा वाजली ती. हां, तर काय आहे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आई महालक्ष्मीचं वरदास्त आहेच, पण शेवटी स्वतः काळजी घेणं खूपच म- महत्त्वाचं आहे. हे बघा, तावडे हॉटेल पास करून कागल कागलला जो रोड गेलेला आहे तिथं ही पाण्याची परिस्थिती आहे. आणि आता पुढंच बघा अं, रेल्वे फाटक लागतंय, ती काय बंद केलेलंच आहे, तुम्ही बातमी बघतायच. एकंदरीत आत्ताची बारा वाजले तरी कंटिन्यू पाऊस चालू आहे. ज्या ज्याच्या उंबऱ्याला पाणी लागलेलं असते की नाही त्यालाच ह्या अं, वेदना त्यालाच माहीत असते त्या. म्हणजे म्हणते ती का नाही, ज्याच्यावर खरंच वेळ येते, खरंच खचून न जाता एक अं, डोक्याला जर चालना देऊन जर का ह्यातनं मार्ग काढत गेलं नाही, सतर्क राहिलं तर शक्यतो करून एक आई महालक्ष्मीचा वरदास्त आहेच, फक्त स्वतः काळजी घेणं खूपच गरजेचं आहे. आता आजची तारीख आता झाले बारा वाजले जवळजवळ, पंचवीस तारीख आता ओलांडलीच. उद्या सकाळी सव्वीसचा आणि वेळ देतो. फक्त सतर्क राहावा सगळ्यांनी. जी नदी काठाच्या आसपासची जी गावं आहे ती आता आलमट्टीवरून जवळजवळ अडीच लाख पाण्याचा क्यू क्युसेक्सचा विसर्ग चालू केलेला आहे. म्हणजे हळूहळू पाणी निसरत जाईल, पण पाऊस काही कमी येणं झालाय. पण रिस्क न घेता जे कोल्हापूर पास करणार आहेत, पुण्याकडून येऊ दे किंवा इकडून बेंगलोरकडून येऊ देत, त्यांनी होता होईल तेवढं लवकरात लवकर सांगली कोल्हापूर अं, तावडे हॉटेल टू सांगली फाटा हे जवळजवळ द- दोन अडीच किलोमीटरचा पाण्याचा एरिया आहे, तिथंच जवळजवळ पा तिथंच भरपूर प्रमाणात पाणी साठतं. आसपास असाल तर लवकरात लवकर हायवे क्रॉस करून घ्या आणि स्वतःसोबत कुटुंबासोबत स्वतःची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.